समोर तुम्ही पाहू शकता, बाळासाहेब दिघे साहेबांचा फोटो आहे. एका मराठी माणसाचंच दुकान आहे.
आता 2 मिनिटात आपण बीचवरती पोहोचतोय. जबरदस्त इथं फोटोशूट चालू आहे. नो, आता आपण आलो आहे गोव्याची राजधानी म्हणजेच तो काय बाबा, कुठला स्तंभ आहे? तर हा भाऊ आपल्याला टॅटूच्या दुकानात नेतोय. याचे पप्पा एकदम पोलीस आहे, एकदम वट आहे यांची, पण त्यामुळे काय टेन्शन नाही. महाडला पोचलेलो आहे, रात्रीचे 10 वाजले आहेत. बहुतेक रशियनचा प्लॅन करतायत वाटतं. कुठला आहे? पिगी बँक आहे का? भारी आहे रे. हा, पिगी बँक आहे. आईला हा बघ गोल्डन मॅन. हा हा. आता इथे जसं स्टेज आहे तसंच प्रत्येक ठिकाणी त्यांचे स्टेजेस आहेत.
20 रुपये इंच.
स्कॅम चालू आहे. तुम्ही टेम्पररी टॅटू असाच आकाश भाऊ सारखा जाल काढायला, पण बघायला गेलं 20 रुपये.
20 रुपये 500 रुपये होतील.
भाई, गरमागरम पोहे. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं व्लॉगमध्ये. व्लॉग आम्ही करत आहे आणि त्या व्लॉगमध्ये आम्ही अशा प्लेसवरती जात आहे ज्यामध्ये मोस्ट ऑफ आपण फ्रेंड सर्कल प्लॅन करतो, पण हार्डली 90% तो कॅन्सलच होतो आणि आमचा पण आता कॅन्सल होता होता वाचलेला आहे. प्लेस म्हणजे आता आम्ही जात आहे गोव्याला. हा, ऑलमोस्ट आम्ही टोटली 10 जणांचा प्लॅन झाला होता. कॅन्सल करता करता असे आम्ही आता मिळून टोटल 7 फ्रेंड्स आहेत, बॅचलर्स आहेत, माझेच डिप्लोमाचे फ्रेंड्स आहेत. 6 PM झालेले आहेत. आता आम्ही निघालेलो आहे. प्रायव्हेट कार माझी एक फ्रेंडची आहे, तर आम्ही त्याच्यानेच जाणार आहे सर्व. तर आता इथून डायरेक्ट पनवेलवरूनच माझा फ्रेंड कार घेऊन येणार आहे. अरे करा लवकर श्री गणेश. मोरया. तर मित्रांनो, CNG भरायला गाडी थांबलेली आहे. हे आमचे योगेश मित्र आहे, ह्याचीच गाडी आहे, ह्याच्याच पप्पांची गाडी आहे. ह्याचे पप्पा एकदम पोलीस आहे, एकदम वट आहे यांची, पण त्यामुळे काय टेन्शन नाही. सर्व टोल नाके आम्ही क्रॉस करणार आहे. हाय हरीश, हे हरीश आणि हा आकाश. तिकडे ते बहुतेक रशियनचा प्लॅन करतायत वाटतं.
ठीक आहे, चाल. माझं एडिटिंग कवच चाललंय.
आयटम सोबत बोलतो वाटतं.
हा.
अरे, किती किलोमीटर दाखवत आहेत?
517 किलोमीटर.
भाऊ, आता 5 किलोमीटर पण नाही गेलो आपण.
500 ना?
हा, डायरेक्ट.
महाडला पोचलेलो आहे. रात्रीचे 10 वाजले आहेत. गाडी इथे साईडला घेऊन मस्तपैकी धाब्यावरती जेवण करून परत प्रवासाला सुरुवात.
चपाती दे.
खा रे काय तोंडे.
हा, बोल ना.
खा खा खा.
थोडी काढ टेस्ट साठी ह्याच्यात.
अरे गांडू, दोन दिला, दोन दिला मला.
एकदम थोडी काढ.
हा, एक दे.
हे चाहिए ऋषिकेश तेरे को भी?
हरीश आमचा डिवाइड करायला मस्त आहे.
अरे, हॉटेल माणूस आहे बाबा तो.
हा, हॉटेल आहे ना. हरीश, कुठे आहे तुझं हॉटेल?
आंब्यात आहे. कर और दो और चार चपाती.
करा.
जयकांत शिकरे का एरिया में आया है तू. Welcome to Goa Singham.
हे आमचं गेस्ट हाऊस आहे आणि आमचं आता 12 वाजता दुपारचं चेकिंग आहे. सबका साईन चाहिए क्या?
चार लोक.
सबका क्या चार? तर आम्हाला हा 1 BHK total 48 आवर्ससाठी. तर हा एक बेडरूम आहे आणि तो एक बेडरूम, असे दोन्ही मिळून आम्ही रूम बुक केले आणि आमच्या या हरीशनेच रूम बुक केलेत. कितले गेले दोन्ही रूम?
5 केला.
किती? 5000. 5000ला दोन्ही रूम आम्हाला किती आवर्ससाठी? 48 आवर्स ना? 48 आवर्ससाठी आहे. आणि सोबत आहे किचन आहे, फ्रीज पण आहे, मिक्सर आहे.
मिक्सर पण आहे.
वर्किंग आहे.
घरची कामं इथे नको करूस. आम्ही नॉर्थ गोव्याला आहे आणि नॉर्थ गोव्याच्या इथे कॅलंगुट बीचच्या इथे जवळ आहे आणि आम्ही तिथेच एक गेस्ट हाऊस बुक केला आहे 2 BHKचा. इथे बुकिंग केली. तो खाली बुकिंगवाला जो रिसेप्शनला असेल त्यालासुद्धा तुम्ही बोलू शकता की स्कूटी आम्हाला प्रायव्हेट पाहिजे. तुमच्याकडे कुठलं व्हेकल नसेल तर त्याला बोलू शकता की आम्हाला स्कूटी पाहिजे, तो तुम्हाला अरेंज करून देऊ शकतो. आणि बाकीची माहिती स्कूटीबद्दल मी तुम्हाला पुढे सांगेल.
आज और कल.
ये 400 रुपये.
ये 400 का है क्या पर डे?
अरे पेट्रोल मिळतंय का?
पेट्रोल का कैसा है
पेट्रोल आप डालेंगे.
इधर? पेट्रोल पंप किधर है? नजदीक किधर है? हाँ, पास में ही है क्या?
पास में.
तुम्हाला इथे प्रायव्हेट स्कूटी पण भेटेल. जर तुम्ही प्रायव्हेट कारने आलात नसाल तर लॉजमध्ये चेकिंग झाल्यानंतर तुम्हाला इथे प्रायव्हेट स्कूटी पण अवेलेबल आहेत. त्याचे पर डेचे 400 रुपीज आहेत. आणि एक तुमच्या माहितीसाठी सांगतो, जर तुम्ही स्कूटी घेतली तर त्याचा एक व्हिडिओ पूर्ण चारही साईडने एक व्हिडिओ काढून ठेवा, कारण की जर स्क्रॅच वगैरे जर तुम्ही स्क्रॅच पाडला नसेल आणि ऑलरेडी त्या स्कूटीला स्क्रॅच असेल आणि तुम्ही ते नोटीस केला नसेल आणि जर तुम्ही स्कूटी त्याला पूर्ण एक दिवस यूज केल्यानंतर जर हँडओव्हर केली तर ते तुमच्यावरतीच आरोप करणार की तुम्ही स्क्रॅच केला आणि त्याच्यातसुद्धा तुम्हाला फाईन भरावा लागेल. जर म्हणून तुम्ही जर इथं आलात आणि स्कूटी घेतली तर त्याच्या एक पूर्ण चारही बाजूने एक व्हिडिओ, ब्रेक्स वगैरे ओके, सर्व सर्व चेक करून घ्या. इथे आमचं हॉटेल आहे आणि आता आम्ही वॉकिंग डिस्टन्स बीचच्या इथे चाललो आहे. तर ऑलमोस्ट 5 मिनिट्स, 5-10 मिनिट्स तर लागतील बीचच्या इथे पोहोचायला.
हे व्लॉग मध्ये घेणार आहे की नाही मला?
ह्याच्यासोबत राहायला मला भीती वाटते, कारण हा कुर्ल्याचा आहे, म्हणून लांबच राहा.
दे दे, बॅग दे, बॅग.
तर हा आमचा मित्र आहे हरीश, की ह्याच्या मनातच प्लॅन होता, सर्व पैसे हाच देणार आहे.
स्पॉन्सर आहे मी.
हा स्पॉन्सर आहे आमचा.
पुढे एक बॉडी गार्ड आहे.
पाठीमागे आहे ना आपला बॉडीगार्ड.
कोण आहे? अरे वा, हे सिद्धार्थ राव, सिद्धार्थ राव. हा घरी काय सांगून आलाय?
हरीशची फॅमिली चालले.
हा.
तर हरीशच्या फॅमिली सोबत चाललोय आणि टेम्पो चाललोय.
हा, आणि कुठे आलं? लोणावळा.
लोणावळा, कर्जत लोणावळा.
त्यानंतर गोवा.
कडक आहे ना इथे एकदम.
हे मस्त आहे.
काय आहे?
हे पाग.
कुठला आहे? पिगी बँक आहे का? भारी आहे रे. हा, पिगी बँक आहे, एकदम जबरदस्त आहे. कितीला आहे विचार ना.
बॉडी गार्ड आले का साथ में? आपले कपडे
आता 2 मिनिटात आपण बीचवरती पोहोचतोय.
टॅटू टॅटू.
आम्ही कलंगुट बीचच्या इथं आलेलो आहे. आईला हा बघ गोल्डन मॅन.
तर मित्रांनो, तुम्ही हे बघत आहात, चेअर्स आहेत इथे बीचच्या समोरच असं फ्रंट साईडला इथे चेअर्स ठेवलेले असतात. तुम्हाला वाटत असेल हे पूर्ण फ्री ऑफ कॉस्ट आहे, पण नाही. जर तुम्हाला यावरती बसायचं असेल तर तुम्हाला काहीतरी ऑर्डर करावी लागतं. मग ऑर्डर केल्यानंतर मग तुम्ही इथं बसू शकतात. आता इथं पर ऑर्डर काहीतरी 300-400नी स्टार्ट आहे आणि ही ऑर्डर देऊन तुम्ही बसू शकता.
कोई एक राइड में गीले नहीं होते और कॉम्बो पैकेज करना है तो कॉम्बो भी, कॉम्बो में स्कूबा वगैरह सारा आता है। बूट दिख रहा है ना येलो कलर का, बाहर लेके जाएगा, उधर रुकेगा फोटो वीडियो बनाने के लिए।
हाँ हाँ, अच्छा, पैरासीलिंग वगैरह, जेटस्की वगैरह, वो कॉम्बो में कितना रहता है टोटल?
वो लॉन्ग वाला 2500 में, नॉर्मल वाला 2500
कितना? 2500.
और नॉर्मल वाला 1825।
वॉटर ॲक्टिव्हिटीज आहेत, जसं बघायला गेलं तर speed boat, banana ride, parasailing. जर इंडिव्हिज्युअल जर राईड करत असाल तर एका राईडचे 1000पर्यंत कॉस्ट आहे. आणि मोबाईल फक्त स्पीड बोटमध्ये आणि पॅरासिलिंगमध्येच मोबाईल फक्त अलाउड आहे, बाकी पूर्ण याच्यात मोबाईल अलाउड नाही आहे. जर तुम्हाला राईड्स करायचे असेल तर तिकडे येल्लो टी शर्ट घालून जे लोक आहेत ते एजंट्स आहेत, ते तुम्हाला हेल्प करतील राईड्स करण्यासाठी. गोव्याची नाईट लाईफ जर एन्जॉय करायची असेल तर हा एक कलंगुट बीच आणि एक बागा बीच, या दोन बीचमध्ये नाईट लाईफ एकदम जबरदस्त चालते. तुम्हाला आम्ही रात्री दाखवू शकतो. बीच समोरच असे खूप सारे तुम्हाला स्टेज दिसतील. हे प्रत्येकाचा वेगवेगळा बिझनेस आहे. तुमच्या बजेटनुसार तुम्हाला जो काही सुटेबल होईल तर तुम्ही जाऊन तिथे नाईटला डिनर करू शकतात. आता इथे जसं स्टेज आहे तसंच प्रत्येक ठिकाणी त्यांचे स्टेजेस आहेत, तर तुम्ही डान्स करून एन्जॉय करू शकतात. इथे आता स्लोली स्लोली त्यांचा सेटअप लागत आहे. आता एवढं खास दिसत नाही, पण रात्री एकदम लाईटनिंग ऑन होतील तेव्हा एकदम जबरदस्त व्ह्यू असेल आणि फोटोसुद्धा एकदम मस्त येतात. आणि इथे बसायला जागा आहे. जर तुम्हाला काही ऑर्डर करायचं असेल तर इथे जर बसायचं असेल तर तुम्हाला काहीतरी ऑर्डर करूनच इथे बसावं लागेल. इथे काय ऑर्डर केल्यानंतर तुम्ही इथे समोर बघू शकता, इथे एक स्टेज आहे. रात्रीचं इथे एक डिस्कोसारखं डान्सिंग स्टार्ट असतात, म्हणजे असं पर एक डिस्कोच आहे इथे. इथे आपण डीजे असतो, लाईटनिंग्स असतात, इथे आपण एन्जॉय करू शकतो.
कौन सा तू?
काय भाऊ, सॉक्स काय घ्यायला लागलाय तू?
मला नको रे बाबा.
यो युपीचा वाटतोय. अरे आप इधर गई हो क्या प्रॉपर? फिर यूपी ना? बीचच्या समोरच इथे तुम्ही बघू शकतात खूप सारे टॅटूजचे दुकान आहेत. त्याचा
टॅटू.
टेम्पररी दोनों भी होता है.
तर हा भाऊ आपल्याला टॅटूच्या दुकानात नेतोय. हे आकाश भाऊला काढायचा असेल टॅटू, चला. काय रे, टॅटू काढायचा का?
हार्ड है ना.
अरे.
इसका कितना होएगा टेम्परेरी?
तो देखना पड़ेगा भाई, टेम्परेरी है ना।
टेम्परेरी दोनों भी बनाने का है. दो दो दोस्त है ना, वो आ रहे हैं, दोनों भी बनाने का है. 20 रुपये इंच है. हाँ?
केमिकल मालूम जो भी करूँगा वही देखना पड़ेगा, फ्री हैंड होता है।
मतलब टोटल कितना हो जाएगा वो बता. फ्री हँड बनता है ना.
तर मित्रांनो, हे बघा, स्कॅम चालू आहे. तुम्हाला बोलतील 20 रुपयेमध्ये टेम्पररी टॅटू आणि 100 रुपीजमध्ये परमनंट टॅटू. तुम्ही टेम्पररी टॅटू असाच आकाश भाऊसारखा जाल काढायला 20 रुपयामध्ये, पण बघायला गेलं 20 रुपयाचे तुमचे 500 रुपीज होतील.
20 रुपयाचे 500 रुपये होतील.
म्हणजे एक इंच जर त्यांनी फिरवली बघा, ती 20 रुपये झाली.
हा, मग ती 20 रुपये झाली. ही 20 ही तुमची 20 रुपये झाली.
आणि याच नादात आकाश भाऊ आमचे गेले आतमध्ये आणि स्कॅम होता होता वाचले आणि बाहेर आले लगेच.
लॉस लॉस कॅम्प मध्ये अडकलो.
टॅटू बघा यांनी, परमनंट आहे भाई.
अरे इथे झाले.
कितीला?
20 रुपये परमनंट काढून आलाय.
परमनंट आहे?
परमनंट नाही आवडत, जाणार तो.
नाही काय की कधी निघाले?
टेम्पररी 20 रुपये.
बघू जरा.
तर मी नाही काढला, मला पप्पा आणतील.
हे जाणार लगेच.
ए परवानगीला
100 रुपये बोलले.
पण 100 रुपये जाऊन या तुम्ही.
20 रुपयाला पण तो
ए चल जाऊया का? बोल, मी काढतो
हा हा,
काय करतोय,
टॅटो.
बोचा मार तुझ्या.
काय करतो पण असंच हे
टॅटो असं नाही, दुसरं बोल.
इथे गाडी इथे
बँड होतं असं पूर्ण
असं असं कसं कितीला भेटन?
हे ह्याला आपण घेऊन जाऊया, जाऊया का ह्याला घेऊन?
50 100ला भेटेल, 100 पर्यंत.
हे त्याला हात कापायला लागन माझ्या.
20 वाला टेम्पर, 20 वाले टेम्पररी असतो आहे आणि 80 रुपयाला परमनंट.
अरे परमनंट काढतोय.
80 नाही, 100ला परमनंट आहे.
20 रुपये आपण हे करू, जरा कमी करू.
कमी करत.
अरे बडव्या, तो नातेवाईक लागतो का?
ठीक आहे, ठीक आहे. आकाश, मी काय बोलतो ऐक ना, ह्याला आपण 20 रुपयाला टॅटू वगैरे घेऊन जाऊया आणि हा काय
पाच. हा बोल ना. चालेल.
हा हा.
नंतर.
की गोवा हा टू पार्ट्समध्ये डिवायडेड आहे, एक नॉर्थ गोवा आणि साऊथ गोवा. तर नॉर्थ गोवामध्ये बीचेस कुठले येतात तर कॅन्डोलिम, कलंगट, अंजुना, बागा बीच, मोरजिम हे असे बीचेस असतात. मित्रांनो, नॉर्थ गोवाला 90% इंडियनच क्राऊड असतो. खूप सारे फ्रेंड्स असे ग्रुप करून येतात, बॅचलर्स वगैरे. म्हणून रश आणि एकदम आपल्या याचे जे क्राऊड फिलिंग असतो तो इथेच असतो. आणि as compare to South Goa तिकडे एकदम काही जास्त रश नसतो. ते एक फॅमिली स्पॉट, कपल स्पॉट, त्या लोकांसाठी एकदम तो साऊथ गोवा बेस्ट आहे. नॉर्थ गोवा साईडला बघायला गेलं तर या बीचपासून म्हणजे एक चापोरा आणि एक ॲग्वाडा म्हणून फोर्ट आहे, तो खूप फेमस आहे. मला टाईम भेटला तर उद्या आम्ही तिकडे ॲग्वाडा फोर्टमध्ये जायचा प्रयत्न करू. तर तुम्ही इथे वर्षभरात कुठल्याही महिन्यात येऊ शकतात. जर तुमचा प्लॅन जर बजेटमध्ये असेल तर तुम्ही मोस्टली जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर ह्या महिन्यातच आलात तर म्हणजे बेस्ट राहील. त्या महिन्यात पूर्ण वीक ऑफ सीझन आहे असं बोलतात.
तर मित्रांनो, गोव्यामध्ये जर तुम्ही या हॉटेलमध्ये आलात तर एका सामान्य मराठी माणसाचं किंवा एक कट्टर हिंदुत्ववादी माणसाचं एक मन प्रसन्न होईल. समोर तुम्ही पाहू शकता बाळासाहेब दिघे साहेबांचा फोटो आहे. एका मराठी माणसाचंच दुकान आहे. तिकट पाहुणचार म्हणून असं दुकानाचं नाव आहे.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मेन्यू कार्ड, खूप साऱ्या व्हरायटीज आहेत, snacks, veg, starters, non veg.
Calangute बीचच्या इथनं बाहेर पडताना समोरच जर तुम्ही आलात आणि पहिलाच लेफ्ट घेतलात तर 2 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरतीच हे हॉटेल आहे. तिकट पाहुणचार आला तर तुम्ही नक्की व्हिजिट करा.
एकदम जबरदस्त वाटलेली आहे. मराठी माणसाचा हॉटेल आहे, तर एकदा एकदा व्हिजिट करा. दादा, पेट पूजेला सुरुवात.
चम्मच काढ. गोव्यामध्ये आमचा सेकंड डे चालू आहे आणि आम्ही आता नाश्ता करून थेट तिकडे ॲगोडा फोर्टला चाललो आहे.
कपडे घालून
आणि ॲगोडा फोर्टवरून आम्ही एक गोव्याची राजधानी पंजिम, तिथे एक फॉन्टेन्स असं एक युरोपियन स्टाईल असा एरिया आहे. तिकडे युरोपियन स्टाईलसारखे घरं आहेत, तर तिकडे एकदम जबरदस्त फोटो येतात असे बोलतात.
तिकडे फोटो काढायचा.
आणि आम्ही आयला रेट बघा नाश्त्याचे, इडली 50, मेंदू वडा 60, इडली वडा 55. भाई गरमागरम पोहे, गोव्याचे पोहे. अरे लिंबू मागव ना सर, लिंबू दे ना. आता आपण फोर्टच्या इथे आलेलो आहे. हे एंट्रन्सला एंट्री फी देऊन आतमध्ये जावं लागेल. एंट्री फी किती आहे?
एंट्री फाय 25 रुपये आहे पर पर्सन.
25 पर पर्सन. खतरनाक आहे. काय एवढ्या फोर्टमध्ये बघू चल. त्याची
फॉरेनरला 300 रुपये.
अच्छा है कुछ. अरे
फॉरेनर, खरं
300 रुपये.
मग हरीश आता
फॉरेनरला 300.
सही में
काहीच बोललं असतं फॉरेनर.
हरीश मग तू तर फॉरेनर आहेस.
हे तुला हे विक्रम विचारायचं होतं ना, विचार.
नाइजीरिया. अरे विचारलेलं का फॉरेनर तू? <laughs> नहीं रे, मराठी ने बॅकअप दे दिया ना.
काय रे भाई, तो आपला स्पॉन्सर आहे, काय बोलू नका हरीश.
स्पॉन्सर मॅनेजर आहे तो.
चला भाऊ, भारत माता की जय.
दे रे याच्याकडे दे कॅमेरा.
भाई सोबत स्कॅम होता होता वाचलाय भाऊ, भाऊला काढलाय स्कॅम मधून बाहेर.
स्कॅम पासून वाचलं, thank you Vikrant.
video मध्येच आपण बंद केला. भाऊ आमचा तापला होता म्हणून व्हिडिओ लगेच बंद केला.
खूप मोठा स्कॅम तापला होता, मारण झाले असती पण थोडक्यात जरा मॅटर शांत केला, जरा गोवाला आलं फिरायला.
दोन इंक
झाला असं मॅटर होणार होता, विक्रांतने वाचवलं मला.
2 इंक होते आणि 2 इंकचे 150 रुपये झाले. भाऊनी 50 रुपये देऊन बाहेर पडले.
मॅटर काय आलं?
व्लॉग बघा.
खत्म भी कर दिया.
कसली स्टोरी आहे ही?
चला एंट्री कुठून आहे, चला.
एवढा पण येणार नाही तुम्ही खालचं पण वाचतो बरोबर.
हो ना.
The fort Aguada built in 1612 compressor lower fort.
Blogger आहे मला वाटलं काय
या फोर्टचा अप्पर साईडचा उपयोग शिपच्या वॉटरिंगसाठी करायचा. हे काय आहे?
या पोर्तुगीज लोकांचा इतिहास आहे इथे. चला. आणि त्या टायमाला आदिलशाही होती ना, बिजापूरचे वगैरे, ते आदिलशाह, त्यांची हिस्ट्री आहे. या पोर्तुगीज लोकांना एकदा रायगडावर घेऊन गेलं पाहिजे. काय आहे बापरे, तो काय बाबा, कुठला स्तंभ आहे?
मध्ये हो बोलतो बा, तू खालचा पण वाचतोय.
अरे पण किती वेळा वाचतोय, दोन तीन वेळा वाचतोय.
हे दे, हे दे, माझे डोळे बरोबर आहे.
हा चल.
<laughs>
चल तिथे.
अरे हरीश यार, असं नको करत जाऊ, मला लय वाईट वाटतं तुझ्याबद्दल. ती माझ्या सगळे घेतात, असं व्हायला नाही पाहिजे.
जबरदस्त. काय रे दादा, बघायला जबरदस्त आहे,
थांब थांब, तसंच थांब.
जबरदस्त. काय आहे ते?
चालू नाहीये, चालू नाहीये.
जेल आहे रे यांचं.
अरे चालू नाहीये, टाकी आहे ना.
अरे भाई, अरे बुफेट जेलमध्ये जाऊया चल. आईला आईला जेलवाल्यांची पण मजा बोलतोय हा.
1 BHK बनवून ठेवले इथे.
इथे समोर बसून भारी येतील रे फोटो. मध्ये लिहिले बघा इथे.
ए बा काय
रावण लिखा है क्या?
इथे सिगरेट ओढले.
तिकडे बघायला आकाश लव रेशम आई शपथ.
हे काय असं कुठे
ते फोटो नाही इकडे ये बघूया.
इकडे काय हे तिथं जायचं आपलं नाही तो ते गॉगल आपला नाही,
कळालं?
चालेल भाई, जेल एक्सप्लोर केलाय, सेंट्रल जेल, पोर्टुगीजचं सेंट्रल जेल.
काकांचा माझा.
जर तुम्हाला पणजीला जायचं असेल तर कलंगुट बीचच्या बाहेरच 2 मिनिटाच्या अंतरावर बस स्टँड आहे. ए भाई, आता कुठे चाललाय? ये तू इथं.
कितना
पणजी, पणजी का?
अरे टायमिंग काय? टायमिंग काय?
और 10-10 मिनट में गाड़ी निकालते.
हाँ तेरे तो उड़ गए तोते. अरे जायला
तर मित्रांनो, आता आपण आलो आहे गोव्याची राजधानी म्हणजेच
म्हणजे ऊन आता
हा.
पणजीमध्ये आल्यावर एक जागा फेमस आहे इथे, तिकडे तुम्ही जरूर व्हिजिट करा. फॉन्टेनेस कलरफुल हाऊसेस असं मॅपवर टाकल्यानंतर एक जागा येईल तिथे. त्यामध्ये त्या एरियात पूर्ण युरोपियन स्टाईल असे स्ट्रक्चरल त्यांचे हाऊसेस आहेत आणि एकदम जबरदस्त, म्हणजे फोटो काढण्यासाठी किंवा प्री वेडिंगसाठी ही एक जागा एकदम भारी आहे. तुम्ही पाहू शकता इथं फोटोशूट चालू आहे.
आता आमचा थोडा प्लॅनमध्ये चेंजेस झालेला आहे. आता आम्ही गोव्याची ट्रिप इथपर्यंतच स्टॉप करतोय. आता आम्ही थेट निघालेलो आहे कोकणात. कोकणात म्हणजे आम्ही आता जाणार आहे मालवण बीचला. तर या आमच्या गेस्ट हाऊसपासून मालवण बीच 104 किलोमीटरवरती आहे. आम्ही आमच्या कारनीच जाणार आहे. तर आणि तिकडून जर वेळ वेळ भेटला तर आम्ही जाणार आहे डायरेक्ट गणपतीपुळेला. रत्नागिरीत गणपतीपुळेला गेल्यानंतर गणपतीचे दर्शन घेऊन तिकडून जेवून परत मुंबईला परतीचा प्रवास करायला आम्ही सुरुवात करणार आहे.